नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या यूट्यूब चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक तीस डिसेंबर दोन हजार चोवीस, वार सोमवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज फळांचे उच्चांकी बाजारभाव काय पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. स्वीटकॉर्न कणसाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये स्वीटकॉर्न कणसासाठी अठरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये बारा रुपयापासून स्वीटकॉर्न कणसाचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, आवक जी आहे ते मार्केटमध्ये आज कमी पाहायला मिळते.
उठा बडा बडा माल का उठा कॅरेट.
कलिंगडाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कलिंगडसाठी दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये चार ते पाच रुपयापासून कलिंगडाचे दर पाहायला मिळतात. चमेली बोरांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये चमेली बोरांसाठी पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून चमेली बोरांचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये आवक देखील पाहायला मिळते. तर हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते लहान साईजमध्ये पंधरा रुपयापासून आपल्याला चमेली बोरांसाठी देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. उमरान बोरांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये उमरान बोरांसाठी साधारणतः आठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये चार ते पाच रुपयापासून आपल्याला उमरान बोरांचे देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. कडाका बोरांची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कडाका बोरांसाठी साधारणतः तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून आपल्याला कडाका बोरांचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये आवक देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. पपईची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पपईसाठी साधारणतः दर जे आहे ते सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये आठ ते दहा रुपयापासून देखील आपल्याला पपईचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार पपईचे दर जे आहे ते बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी पण पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला आवक देखील पाहायला मिळते. तर हलके मालांची आवक मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. अंजीरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये एकशे वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून आपल्याला अंजीरचे दर पाहायला मिळतात. खरबूजची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये खरबूजसाठी साधारणतः तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून आपल्याला खरबूजचे दर पाहायला मिळतात. गोल्डन सीताफळाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये गोल्डन सीताफळासाठी पासष्ट ते सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून आपल्याला गोल्डन सीताफळाचे दर पाहायला मिळतात.
पिंक तायवान पेरूची आवक या ठिकाणी पण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या पिंक तायवान पेरूसाठी साधारणतः तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये पाच ते सात रुपयापासून देखील आपल्याला पिंक तायवान पेरूचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पेरूचे दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. ॲपल बोरची आवक या ठिकाणी पण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये ॲपल बोरसाठी पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून ॲपल बोरचे दर पाहायला मिळतात. मोसंबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. नवीन बारासाठी साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सत्तावीस ते अठ्ठावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये बारा ते चौदा रुपयापासून आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. नवीन बाराच्या मोसंबीसाठी दर जे आहे ते कमी पाहायला मिळतात. मोसंबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये मोसंबीची आवक पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये मोसंबीसाठी साधारणतः दर जे आहे ते पासष्ट रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून आपल्याला जुन्या मोसंबीचे दर पाहायला मिळतात. तर आवक भरपूर पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. संत्रीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये संत्रीसाठी साधारणतः पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून आपल्याला संत्रीचे दर पाहायला मिळतात. डाळिंबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या डाळिंबसाठी साधारणतः तीनशे ऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर आवक या ठिकाणी आज जे आहे ते थोडीशी कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर दर हे आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये तीनशे ऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळत आहे. हलक्या क्वालिटीमध्ये शंभर ते एकशे वीस रुपयापासून डाळिंबचे दर पाहायला मिळतात. लिंबांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांसाठी साधारणतः दर जे आहे ते चाळीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांच्या दरामध्ये आज सुधारणा झालेली पाहायला मिळते. तर हलके मालांची आवक जी आहे ते मार्केटमध्ये थोडीफार कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीच्या लिंबांसाठी दरामध्ये आपल्याला सुधारणा झालेली पाहायला मिळते.